ज्याने आपल्या कवितेतून प्रस्थापित व्यवस्थेची आई बहीण काढली आणि अस्सल शिवी हसडली रांगड्या भाषेत. ज्याने आपल्या कवितेतून प्रस्थापित व्यवस्थेची आई बहीण काढली आणि अस्सल शिवी हसडली रांगड्या भाषेत. कवितेतून फक्त शिवीच दिली, कवितेतून फक्त शिवीच दिली, कुठल्याही आया बहिणीकडे वाकड्या नजरेनं पाहिलं नाही. मला ती शिवी वाटत नाही, मानवतेवर सडेतोड भाष्य करणारा अभंगच वाटतो. तरी तुम्ही विचारता नामदेव ढसाळ कोण आहे? ज्याने आपल्या कवितेतून देवाच्या अस्तित्वाचे पुरावे मागितले, ज्याने आपल्या कवितेतून देवाच्या अस्तित्वाचे पुरावे मागितले, कित्येक धर्म मार्तंडांना भोंगळे करून निरुत्तर केले. कारण इथल्या कितीतरी पोरी देवाच्या देवीच्या नावावर भोगल्या होत्या गावातल्या मस्तवाल वळूंनी, पण एकाही भडव्याने त्यांच्या पोटातल्या लेकराला बाप म्हणून नाव दिले नाही. तेव्हा नामदेव चिडला, तेव्हा नामदेव चिडला आणि नामदेवाने इच्छा व्यक्त केली देवींसोबत निजण्याची. तेव्हा नामदेव चिडला आणि त्याने इच्छा व्यक्त केली देवींसोबत निजण्याची. देवींच्या पोटी जन्माला आलेल्या लेकरांना उजळ मातेने बाप म्हणून नाव द्यायला तयार झाला. अरे इतका स्पष्ट आणि धाडसी होता नामदेव ढसाळ, तरी विचारता नामदेव ढसाळ कोण आहे? रामायण, महाभारत, वेद, पुराण, ऋचा, मनुस्मृती सगळं त्याने नाकारलं होतं. रामायण, महाभारत, वेद, पुराण, मनुस्मृती सगळं त्याने वाचलं होतं आणि पौराणिक आदर्शापेक्षा संविधानच त्यानं कवितेतून मांडलं होतं. नामदेव रूढी परंपरेचा पाईक नव्हता, विज्ञानवादाचा पुरस्कर्ता होता. तो फटकळ कुणालाच नाही जुमानायचा, तो फटकळ कुणालाच नाही जुमानायचा. कोणी आलाच अंगावर तर काय उपटायची ती उपटा, बेधडकपणे म्हणायचा. तो कुणाच्या बापाला घाबरला नाही की कुणापुढे कधी झुकला नाही. तो कुणाच्या बापाला घाबरला नाही की कुणापुढे झुकला नाही. नामदेव म्हणायचा, आपल्याला कुणी भिडले की त्याला आपण भिडले पाहिजे आणि रक्तात पेटलेल्या अग्नीत सूर्याने अंधाराला चिरले पाहिजे. नामदेव जातीवादी ठेकेदारांवर चढून रिकामा व्हायचा. नामदेव जातीयवादी ठेकेदारांवर चढून रिकामा व्हायचा आणि अजून कुणाला जिरवून घ्यायचे असेल तर मी रिकामाच आहे म्हणायचा. नामदेव जातीयवादी ठेकेदारांवर चढून रिकामा व्हायचा, अजून कुणाला जिरवून घ्यायचे असेल तर मी रिकामाच आहे म्हणायचा.
एवढा स्पष्ट होता नामदेव, तरी विचारता नामदेव ढसाळ कोण आहे? घाई करू नका रे बाबांनो, नामदेव जरा हळूहळू समजावून घ्या. घाई करू नका रे बाबांनो, नामदेव जरा हळूहळू समजावून घ्या. त्याने मारले होते सूर्याच्या रथाचे सात घोडे, त्याने अनुभवले होते गोलपिट्यातले दारिद्र्य आणि नीतिमान जगणे. मी म्हणतो एकदा घ्या ना वाचून विस्तवाचा निखारा. मी म्हणतो एकदा घ्या ना वाचून विस्तवाचा निखारा, एकदा घ्या ना वाचून अंधाराच्या बोकांडी बसलेला उजेड. जगाला कोडं पडलं होतं शब्दाच्या दुनियेत नामदेव कविता कशी लिहितो म्हणून. जगाला कोडं पडलं होतं शब्दांच्या दुनियेत नामदेव कविता कशी लिहितो म्हणून. ए सेन्सरवाल्यानो, काय म्हणालात, नामदेव ढसाळ कोण आहे? ए सेन्सरवाल्यानो, काय म्हणालात, नामदेव ढसाळ कोण आहे? अरे नामदेव निबर होता, निडर होता, तरी नामदेव ढसाळ खूप मधाळ होता. नामदेव निबर होता, निडर होता, तरी नामदेव ढसाळ खूप मधाळ होता. अरे त्याची भाषा कडक होती, तरी नामदेव ढसाळ खूप रसाळ होता. नामदेव नावाची आग होती फुलासारखी कोमल आणि नामदेव नावाचा राग होता आईसारखा निर्मळ. मानवतेची पताका त्याने कायम फडकवत ठेवली. मानवतेची पताका त्याने कायम फडकवत ठेवली. निळ्या निळ्या पॅन्थरची सगळी कमाई फक्त विद्रोही कवितेतच मांडली. माणसानं गाणं गावं माणसासाठी असं म्हणणारा नामदेव ढसाळ होता. माणसानं गाणं गावं माणसासाठी असं म्हणणारा नामदेव ढसाळ होता. भीमा तुझे बोट धरून चाललो आहे असं जगाला समजावून सांगणारा नामदेव ढसाळ होता. तरी विचारता नामदेव ढसाळ कोण आहे? नामदेव ढसाळ कोण आहे?